वारकरी संप्रदायाने महाराष्ट्राच्या वैभवात भर घातलेली आहे. या वारकरी संप्रदायामध्ये आषाढी वारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पंढरपूरची आषाढी वारी जवळ आली की सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येतात आणि विठुरायाच्या दर्शनाची आस मनामध्ये घेऊन आळंदी ते पंढरपूर असा मजल दर मजल प्रवास करीत असतात. आणि हा पायी प्रवास करत असताना त्यांना भरपूर त्रास होतो. कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, या सगळ्या त्रासाला सहन करून वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान करीत असतात. आणि पायी प्रवास करत असताना मनामध्ये फक्त एकच इच्छा असते, पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्याची. अत्यंत निरपेक्ष वृत्तीने पंढरपूरचे वारकरी वारी करतात आणि या वारीचा आनंद सुद्धा स्वर्गापेक्षा काही कमी नाही. म्हणून ही वारी आपल्या जीवनामध्ये एकदा तरी आपण अनुभवावं ही अशी प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा होते आणि म्हणूनच ही वारी सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलेली आहे. खरं पाहायला गेलं तर वारी कोणी करावी हा प्रश्नचिन्ह तयार होत असतो. परंतु ज्यांच्याकडे हातपाय आहे त्यांनी तर वारी करावीच, परंतु ज्यांच्याकडे हात पाय नाही त्यांनी काय करावं असा प्रश्न आपल्या मनामध्ये साहजिकच येत असेल. तर मंडळी, आपल्याकडे हात पाय आहे तोपर्यंत आपण वारी करावी असं आपण संत महात्म्यांच्या मुखातून ऐकलं असेल. जव चालावया हातपाय आहे तव तो आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुको नको, असं म्हणणारे संत आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आहेत. परंतु ज्यांच्याकडे हात पाय नाहीत त्यांनी वारी करावी का असा प्रश्न कधीतरी आपल्या मनामध्ये येतो. तर मंडळी, एकमेव असे संत आहेत की ज्यांच्याकडे हात पाय नाही तरी सुद्धा त्यांनी पंढरपूरची वारी केली. जन्मापासूनच त्यांच्याकडे हात नाहीत, पाय नाहीत, त्या ठिकाणी अपंग असणारं शरीर, तरी सुद्धा त्यांनी पंढरपूरची वारी केली. आणि पंढरपूरची वारी पाहून त्या ठिकाणी देव त्यांना प्रसन्न झाले. आणि एवढंच काय तर त्या संतांचं त्या ठिकाणी औरंगजेब बादशहाने मंदिर बांधलं, समाधी बांधली. याचं कारण काय तर त्यांनी केलेली वारी, त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेली पंढरपूरची वारी हे सर्व आकर्षणाचं केंद्र त्या ठिकाणी ठरलेलं आहे. मंडळी, त्या संताचं नाव आहे संत कुर्मादास. या संत कुर्मादासांनी काय केलं माहिती आहे? त्यांना हातपाय नव्हते तरी सुद्धा त्यांनी पंढरपूरची वारी केली आणि लोकांच्या समोर आदर्श उभा केला की हातपाय नसताना सुद्धा पंढरपूरची वारी करता येऊ शकते. तर मंडळी, संत कुर्मादास यांनी पंढरपूरची वारी कशा पद्धतीने केली हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि औरंगजेब बादशाह सुद्धा त्यांच्यावर त्या ठिकाणी वारी पाहून प्रभावित झाला होता. त्यांची आषाढी वारीची ती चरित्रकथा औरंगजेब बादशाहच्या कानावर आली होती आणि औरंगजेब बादशाहने त्या ठिकाणी कुर्मादास महाराजांची समाधीसुद्धा बांधली, त्यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा केला. अशा अनेक प्रकारचे दाखले आपल्याला मिळतात. तरी कुर्मादास महाराज कोण, औरंगजेब बादशाहचा त्यांचा संपर्क कसा आला, त्यांनी हातपाय नसताना सुद्धा पंढरपूरची वारी कशा पद्धतीने केली, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये अनेक धर्माचे, अनेक जातीचे संत झाले. या वारकरी संप्रदायाला कुठल्याही धर्माचा आणि कुठल्याही जातीचा सिम्बॉल लागलेला नाही. वारकरी संप्रदाय हा समतेचा पुरस्कार करणारा संप्रदाय आहे. सगळ्या लोकांना समावून घेणारा संप्रदाय आहे. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, या सगळ्या लोकांना घेऊन चालणारा हा संप्रदाय आहे. या संप्रदायाची उपास्य देवता पंढरपूरचा विठ्ठल आहे. तुम्हाला माहिती आहे, पैठणमध्ये संत भानुदास महाराज हे एकनाथ महाराजांचे पंजोबा.
भानुदास महाराजांच्याच घराजवळ कुर्मादास नावाच्या एका ब्राह्मण समाजातल्या व्यक्तीचं घर होतं. कुर्मादास हे लहानपणापासूनच अपंग होते. जन्म झाल्यानंतर त्यांना हातपाय सुद्धा नव्हते. थोडक्यामध्ये त्यांचं शरीर हे अपंग होतं, त्यांना हात नव्हते, पाय नव्हते. मग हे सगळं आदू असलेलं शरीर आणि ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आलेले कुर्मादास यांना लहानपणापासूनच हरिभक्तीची आवड होती आणि वारकरी संप्रदायाचे संस्कार त्यांच्यावर रुजलेले होते. भानुदास महाराजांच्या शेजारी असल्यामुळे साहजिकच त्यांच्यावर वारकरी संप्रदायाचे संस्कार झाले होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भानुदास महाराजांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी स्थापित केलं होतं. विजयनगरचा बादशाह कृष्णदेवराय यांच्याकडून त्या पंढरपुराची विठ्ठलाची मूर्ती आणून पंढरपूरमध्ये स्थापन करण्याचं काम भानुदास महाराजांनी केलं. या भानुदास महाराजांच्या कीर्तनामध्ये कुर्मादास रोज यायचे. कधी कधी येत असताना ते फरफटत यायचे, कधी कधी त्यांच्या त्या आईचा आधार घ्यायचे आणि कधी कधी त्या आईला हट्ट करायची की मला कीर्तनाला जायचं. परंतु आई वैतागली होती. आईने सांगितलं, बाळा तुझं आता वय झालंय, मी तुला त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही. लहान होता तोपर्यंत मी तुला घेऊन जाऊ शकते, परंतु आता वय झालंय आणि वजन वाढल्यामुळे मी तुला घेऊन जाऊ शकत नाही. मग विचार करा, कुर्मादासाकडे हात नाही, पाय नाही, त्या ठिकाणी आदूर शरीर आहे, गुडघ्यापासून त्या ठिकाणी पाय नाहीत, कोपऱ्यापासून हात नाहीत, अशी परिस्थिती त्या कुर्मादासांची आहे. हा कुर्मादास संत भानुदास महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी रोज त्या ठिकाणी मंदिरामध्ये येत होता. रोज कीर्तन ऐकायचा. एक दिवस काय झालं, आषाढी वारी जवळ आली आणि आषाढी वारी जवळ आल्यावर भानुदास महाराजांनी सगळ्यांना सांगितलं की पंढरपूरची वारी जवळ आलेली, आपण सगळ्यांनी वारीमध्ये सहभागी होऊ आणि त्या ठिकाणी पंढरपूरची वारी आपण पांडुरंगाच्या दर्शनासाठी करूया. सगळे लोक पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी झाले आणि कुर्मादास सुद्धा त्या ठिकाणी पंढरपूरच्या वारीला जाण्यासाठी इच्छुक होता. त्याच्या मनामध्ये विचार आला की मी सुद्धा वारी करायला पाहिजे, मी सुद्धा पांडुरंगाचं विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पाहिजे. परंतु भानुदास महाराजांकडे गेल्यावर भानुदास महाराजाला सांगितलं, बाबा मला वारीला यायचंय. त्या टायमाला भानुदास महाराज सांगतात, कुर्मादास तुझ्याकडे हात नाही, पाय नाही, शरीर नाही, मग तू वारी कसा काय करणार, तुझ्यासोबत कोण येईल? त्या टायमाला आईनं सुद्धा सांगितलं की मी त्याच्यासोबत येणार नाही, कारण महिनाभर त्याची काळजी, त्याची सेवा कोण करणार, हा तिच्या मनामध्ये प्रश्न होता आणि म्हणूनच त्या ठिकाणी आईने सुद्धा नकार दिला होता. म्हणजे कुर्मादासानं स्वतः ठरवलं की मी वारीला स्वतः जाणार, मला कोणी नसलं तरी चालेल. मग कशी वारी करणार? तर त्या टायमाला त्याने सांगितलं, मी फरफटत फरफटत वारी करणार, त्या ठिकाणी घासत घासत का होईना मी पंढरपूरला जाणार. आणि मग पैठण ते पंढरपूर असा पायी प्रवास सुरू झाला. कुर्मादास दिंडीमध्ये चालत होते. भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये वीणा होती, दिंडी चालत होती. मग कुर्मादास दिंडीच्या पुढं फरफटत फरफटत चालत होते. करत असताना ज्या ज्या ठिकाणी दिंडीचा मुक्काम असतील त्या त्या ठिकाणी कुर्मादास महाराज पुढं जात होते आणि मुक्कामाची सगळी व्यवस्था करण्याचं काम कुर्मादास महाराज करत होते. मग असं करत करत जवळपास पंधरा दिवस हा प्रवास चालला आणि सोळाव्या दिवशी लवूळ नावाच्या गावाजवळ दिंडी आली.
आणि कुर्मादास महाराज फरफटत असल्यामुळे त्या काळामध्ये फरफटत असताना रस्ते नव्हते, काही नव्हते, वाटामध्ये काटे कुपाटे, त्याच्यामुळे कुर्मादासाचं शरीर रक्तबंबाळ झालं होतं. शरीरामधून रक्ताच्या धारा येत होत्या. त्या कुर्मादासाच्या डोळ्यातून आसरू सुद्धा आले होते. शरीर साथ देत नव्हतं, तरी सुद्धा त्या कुर्मादासानं त्या ठिकाणी लवूळ नावाच्या गावापर्यंत प्रवास केला. त्या ठिकाणी त्याने भानुदास महाराजाला सांगितलं, बाबा आता मी काय पंढरपूरला येऊ शकत नाही, माझं शरीर साथ देत नाही, तुम्ही काय करा, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेत असताना दोनदा दर्शन घ्या, एक तुमच्या नावचं घ्या आणि एक माझ्या नावचं दर्शन घ्या आणि देवाला माझा आता इथूनच नमस्कार सांगा, आता काय माझं येणं होत नाही, मी लवूळ गावामध्येच त्या ठिकाणी आता माझा प्राणत्याग करतो. आणि मंडळी झालं सुद्धा तसंच. कुर्मादास त्या लवूळ गावामध्येच थांबले आणि भानुदास महाराज पंढरपूरला गेले. भानुदास महाराजांनी पांडुरंगाच्या डोक्यावर दोनदा दर्शन घेतलं. पांडुरंगाने विचारलं, दोनदा दर्शन घेण्यामागचं कारण काय? त्या टायमाला भानुदास महाराज सांगतात, देवा मी तुझं दोनदा दर्शन घेतलं याचं कारण म्हणजे काय, एक दर्शन माझ्या नावचं आणि एक कुर्मादासाच्या नावचं, की ज्याच्याकडे हातपाय नाही तरी सुद्धा तो तुझी वारी करण्याकरिता मजल दर मजल फरफटत फरफटत प्रवास करत होता आणि पंढरपूरपासून जवळच असणाऱ्या लवूळ गावामध्ये तो थांबलेला आहे, तो आता काही येऊ शकत नाही, त्याचं शरीर त्याला साथ देत नाही. देवानं सांगितलं हरकत नाही, तो जर माझ्यासाठी येऊ शकत नाही तर मी त्याच्यासाठी जाऊ शकतो. मग त्या ठिकाणी देवाने ठरल्याप्रमाणे पंढरपूर सोडलं आणि लवूळ या ठिकाणी कुर्मादास महाराजांचं त्या ठिकाणी भेट घेण्याकरिता पांडुरंग जातात आणि कुर्मादासाला लवूळ या गावामध्ये विठ्ठल दर्शन देतात. म्हणजे याच्यावरून काय सिद्ध होतं मंडळी, देवाची वारी करत असताना आपण मनामध्ये फक्त संकल्प करायचा, देव आपल्याला भेटण्यासाठी तिथपर्यंत येतो, तिथपर्यंत आपण तो प्रवास केला पाहिजे. आणि म्हणूनच या कुर्मादासाला लवूळ गावामध्ये दर्शन दिलं. आणि ही सगळीच चित्ताथारक असणारी कथा, हा सगळा वारी विषय असलेला त्याग औरंगजेबाच्या कानावर सुद्धा पडला होता. आणि म्हणूनच औरंगजेबाने भावूक होऊन कुर्मादास महाराजांचं मंदिर आणि समाधी बांधण्याचं काम केलं. याचे पुरावे सुद्धा आपल्याला सापडतात. मंडळी, ज्या टायमाला तुम्ही लवूळ गावाला कुर्मादास महाराजांचं दर्शन घ्यायला जात असताना तर त्यावेळी कुर्मादासांची समाधी ही कबरीच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आजही मुस्लिम धर्मामध्ये जशा कर कबरी बांधलेल्या असतात, दर्गे बांधलेले असतात, त्याच पद्धतीने कुर्मादास महाराजांची समाधीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतून मिळ दिसून येते. आणि म्हणूनच त्या कुर्मादास महाराजांच्या सेवेमध्ये काही मुस्लिम लोकसुद्धा आहेत. यावरून काय सिद्ध होतं की कुर्मादासांची भक्तीसुद्धा अनन्यसाधारण अशी होती. या कुर्मादासाकडे हात पाय नव्हते तरीसुद्धा त्याने पंढरपूरची वारी केली होती आणि पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं होतं. तर मंडळी, मनामध्ये फक्त इच्छा पाहिजे, मनामध्ये इच्छा असेल तर मनामध्ये देवसुद्धा तयार होतो. आणि म्हणूनच या पंढरपूरची वारी कुर्मादासाने फरफटत का होईना केली आणि म्हणूनच आपल्याकडे हात पाय आहेत तोपर्यंत आपण पंढरपूरची वारी आयुष्यात एकदा तरी केली पाहिजे.